अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर रविवारी हल्ला झाला. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच तापलंय. गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात भाजपाचा पदाधिकारी दीपक काटे आणि त्याच्या शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते आघाडीवर असल्यानं यावरून राजकीय आरोप पुन्हा एकदा जोर धरू लागले. त्यात स्वतः प्रवीण गायकवाड यांनी आपल्यावरचा हल्ला हा आपल्याला जीवे मारण्यासाठी करण्यात आल्याचे आरोप केले. तसंच काही दिवसांपूर्वी बामसेफ आणि संभाजी ब्रिगेडला संपवण्याचा कट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत ठरला होता, असा धक्कादायक आरोपही गायकवाड यांनी केलाय. त्यामुळे आता संभाजी ब्रिगेड आणि त्याचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांची पूर्ण महाराष्ट्रात चर्चा होते. तसं पाहायला गेलं तर जेम्स लेन प्रकरण, दादोजी कोंडदेव यांच्यावरून झालेला वाद अशा अनेक प्रकरणांमुळे संभाजी ब्रिगेड ही संघटना कायमच चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. तसंच संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे संघटनेच्या माध्यमातून लोकांना माहीत आहेतच, पण आजवरच्या त्यांच्या राजकीय भूमिकांमुळेही ते याआधी अनेकदा चर्चेत आले. त्यामुळंच संभाजी ब्रिगेड ही संघटना नेमकी आहे काय, तिचा इतिहास काय आणि या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड आहेत कोण, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी बोलू संभाजी ब्रिगेडबद्दल. छत्रपती संभाजी महाराजांना आपले आदर्श मानून समाजातील एकत्र आलेल्या वैचारिक आणि समर्पित युवकांची शिस्तबद्ध संघटना असा संभाजी ब्रिगेड या नावाचा अर्थ सांगितला जातो. या संघटनेचं मूळ सापडतं ते एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला स्थापन झालेल्या मराठा सेवा संघाच्या स्थापनेत. बुलढाणा जिल्ह्यातले सरकारी अधिकारी पुरुषोत्तम खेडेकर यांनी अकोल्यात मराठा सेवा संघाची स्थापना एकोणीसशे नव्वदमध्ये केली होती. सार्वजनिक बांधकाम खात्यात मुख्य कार्यकारी अभियंता या पदावर खेडेकर कार्यरत होते. मराठा कुणबी समाजातील सरकारी अधिकाऱ्यांना एका मंचावर आणून त्यांचं संघटन उभं करणं हा मराठा सेवा संघाच्या स्थापनेमागचा खेडेकरांचा मुख्य हेतू होता. पुढे अल्पसंख्याक कर्मचाऱ्यांची संघटना बामसेफसोबत मराठा सेवा संघाचं काम सुरू झालं. या दोन्ही संघटनांच्या माध्यमातून व्याख्यानं, मेळावे आणि परिषदा घेण्यात आल्या. त्यामुळे या दोन्ही संघटनांचं काम हळूहळू राज्यात पोहोचायला सुरुवात झाली. त्यामुळे मराठा सेवा संघाची व्याप्ती वाढत गेली. पुढे काही वर्षांतच या संघटनेनं आपले बत्तीस ते तेहतीस विभाग सुरू केले. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद, पत्रकारांसाठी तानुबाई बिर्जे पत्रकार कक्ष असे काही विभाग मराठा सेवा संघानं सुरू केले. त्यातूनच उदयाला आलेल्या दोन संघटना म्हणजे महिलांसाठीची जिजाऊ ब्रिगेड आणि तरुणांसाठीची संभाजी ब्रिगेड. त्यामुळेच मराठा सेवा संघ ही संभाजी ब्रिगेडची मातृसंस्था म्हणून ओळखली जाते. साधारणपणे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये संभाजी ब्रिगेडची स्थापना झाल्याचं सांगितलं जातं. आता संभाजी ब्रिगेडचं काम काय ते बघूयात.
संभाजी ब्रिगेडच्या वेबसाईटवर असलेल्या माहितीनुसार संभाजी ब्रिगेडच्या मुख्य पाच भूमिका आहेत. सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय आणि इतिहास या गोष्टींवर संभाजी ब्रिगेड संघटना उघडपणे आपली मतं मांडते. शिक्षण, आरोग्य, क्रीडा, गडकिल्ले संवर्धन आणि सांस्कृतिक क्षेत्रातही संभाजी ब्रिगेड सक्रियपणे सहभागी होताना दिसते. सीइंग is believing या संकल्पनेवर संभाजी ब्रिगेडचं काम चालतं असं सांगितलं जातं. कोणतीही गोष्ट स्वतः पाहिल्याशिवाय किंवा ती स्वतः अनुभवल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवायचा नाही हे संभाजी ब्रिगेडचं तत्व असल्याचं सांगितलं जातं. समाजापर्यंत खरा इतिहास पोहोचवण्याचं काम या संघटनेमार्फत केलं जातं असा संभाजी ब्रिगेडचा दावा आहे. मराठा समाजातल्या तरुणांना एक करून त्यांच्या हक्कांसाठी काम करणं हे संभाजी ब्रिगेडचं मुख्य उद्दिष्ट आहे. मराठा कम्युनिटी ही बिझनेस कम्युनिटी व्हावी हे संभाजी ब्रिगेडचं ध्येय आहे. मराठा क्रांती मोर्चा, मराठा आरक्षणासाठी कायदेशीर लढासुद्धा संभाजी ब्रिगेडकडून लढण्यात आला होता. मराठा समाजातल्या तरुणांना उद्योग, रोजगार, व्यवसाय या क्षेत्रांमध्ये सक्षम करण्याचं कामही संभाजी ब्रिगेडकडून केलं जातं असं त्यांच्या वेबसाईटवर सांगण्यात आलंय. त्यामुळं मराठा समाजातले तरुण मोठ्या प्रमाणावर संभाजी ब्रिगेडकडे आकर्षित होतात. राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात संभाजी ब्रिगेडचे असंख्य कार्यकर्ते आहेत. पुढील पंचवीस वर्षात मराठा समाजाच्या कल्याणासाठी संभाजी ब्रिगेडनं मराठा या शब्दाची एक वेगळी व्याख्यासुद्धा केली आहे. एम म्हणजे मनी अर्थात पैसा, ए म्हणजे ॲस्पिरेशन म्हणजेच प्रेरणा, आर म्हणजे रिसोर्सेस म्हणजे संसाधनं, ए म्हणजे ॲम्बिशन्स अर्थात महत्वाकांक्षा, टी म्हणजे टॅलेंट म्हणजेच ज्ञान, शिक्षण, अनुभव, कौशल्य, एचचा अर्थ हंबलनेस म्हणजेच विनम्रता आणि ए म्हणजेच अचीवमेंट म्हणजेच यश अशी मराठा या शब्दाची संभाजी ब्रिगेडनं व्याख्या केली आहे. आता संभाजी ब्रिगेडची शैली ही आक्रमक असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं आजवर संभाजी ब्रिगेडनं मांडलेल्या अनेक मुद्द्यांवरून मोठा वाद झाल्याचंही दिसून येतं. एकोणीसशे एक्क्याण्णवला स्थापना झाल्यानंतर संभाजी ब्रिगेड पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावर चर्चेत आली ती दोन हजार चारच्या जेम्स लेन प्रकरणामुळं. Shivaji Hindu King in Islamic India या अमेरिकन लेखक जेम्स लेनच्या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्याबाबत आक्षेपार्ह लेखन करण्यात आलं होतं. त्यामुळं संभाजी ब्रिगेडनं या पुस्तकावर बंदी आणण्याची मागणी केली तेव्हा राज्य सरकारनं या पुस्तकावर कायदेशीर बंदी घातली होती. पण संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते फक्त इतक्यावरच थांबले नाहीत, तर पुण्यातल्या भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवरही त्यांनी हल्ला चढवला. या संस्थेनं जेम्स लेन ह्याला हे वादग्रस्त पुस्तक लिहिण्यासाठी मदत केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडनं केला होता. ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केलेला हा हल्ला इतका मोठा होता की यामुळं भांडारकर संस्थेच्या इमारतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, तर दुर्मिळ पुस्तकं आणि हस्तलिखितं यांचीही मोठी नासधूस झाली होती. या हल्ल्यानंतर संभाजी ब्रिगेड हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालं. या हल्ल्यात संभाजी ब्रिगेडच्या बहात्तर जणांना पुढे अटक करण्यात आली.
दोन हजार सतरामध्ये या खटल्यातील अडुसष्ट जणांची सबळ पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली होती, तर चार आरोपींचं सुनावणी दरम्यान निधन झालं होतं. यानंतर संभाजी ब्रिगेडनं उचललेला दुसरा वादग्रस्त मुद्दा म्हणजे दादोजी कोंडदेव यांच्यावरून झालेला वाद. दादोजी कोंडदेव हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु नसल्याचा दावा काही मराठी संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आला होता. त्यामुळं दादोजी कोंडदेव यांच्या नावानं दिला जाणारा राज्य शासनाचा पुरस्कार रद्द करावा आणि शाळेच्या पुस्तकांतून दादोजी कोंडदेव यांचा उल्लेख काढून टाकावा अशी मागणी त्यावेळी करण्यात आली होती. यामध्ये संभाजी ब्रिगेड संघटना आघाडीवर होती. यासाठी राज्य सरकारनं याबाबत एक समिती नेमली. समितीच्या अहवालाचा आधार घेत क्रमिक पाठ्यपुस्तकांमधून दादोजी कोंडदेव यांचा उल्लेख काढून टाकण्यात आला होता. तसंच दादोजी कोंडदेव यांच्या नावानं दिला जाणारा पुरस्कारही रद्द करण्यात आला. त्यानंतर दोन हजार दहामध्ये पुन्हा हाच मुद्दा उचलून पुण्याच्या लाल महालातला दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवण्यात संभाजी ब्रिगेडची भूमिका ही आघाडीची होती. त्यानंतर दोन हजार बाराला रायगडावरची वाघ्या कुत्र्याची समाधी ही अनैतिहासिक आणि काल्पनिक असल्याचं संभाजी ब्रिगेडनं सांगितलं होतं. त्यामुळं या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वाघ्या कुत्र्याची समाधी फोडून कुत्र्याचा पुतळा दरीत फेकून दिला होता. त्यानंतर बाबासाहेब पुरंदर यांनी लिहिलेल्या शिवरायांच्या इतिहासाला संभाजी ब्रिगेडनं कायमच विरोध केलाय. पुरंदर यांनी शिवचरित्राची मोडतोड केल्याचा आणि मराठा कुणबी स्त्रियांची बदनामी केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडकडून करण्यात आला होता. त्यामुळं दोन हजार पंधरामध्ये बाबासाहेब पुरंदर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायला संभाजी ब्रिगेडनं विरोध केला होता. राम गणेश गडकरी यांनी त्यांच्या नाटकांतून छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करण्याचं काम केल्याचा आरोप करत पुण्याच्या छत्रपती संभाजी उद्यानातून राम गणेश गडकरी यांचा पुतळा तोडून मुठा नदीत फेकण्याचं काम सुद्धा संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं. दोन हजार सोळाच्या मराठा क्रांती मोर्चाच्या आयोजनात संभाजी ब्रिगेडची महत्त्वाची भूमिका होती. मराठा समाजाला आर्थिक निकषांच्या आधारावर ई डब्ल्यू एस अंतर्गत आरक्षण देण्यासाठी संभाजी ब्रिगेडनं आपली भूमिका मांडली होती. दोन हजार एकवीसमध्ये ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक गिरीश कुबेर यांनी लिहिलेल्या Renaissance State the unwritten story of the making of Maharashtra या पुस्तकात कुबेरांनी छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडनं केला होता. तेव्हा नाशिकमध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी गिरीश कुबेर यांच्यावर शाईफेक केली होती. या सगळ्यातून संभाजी ब्रिगेडच्या एकूणच कार्याची आणि आक्रमक बाण्याची आपल्याला माहिती मिळते. आता संभाजी ब्रिगेडच्याही दोन संघटना तयार झाल्या. नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये मराठा सेवा संघाची शाखा असलेल्या संभाजी ब्रिगेडनं स्वतःला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं. पण संभाजी ब्रिगेड ही एक सामाजिक संघटना आहे आणि त्यानुसारच तिचा प्रसार झालाय. त्यामुळे संभाजी ब्रिगेडसोबत अनेक वर्ष काम करणाऱ्या काही कार्यकर्त्यांना ही राजकीय पक्षाची भूमिका पटली नाही. त्यात अग्रस्थानी होते ते प्रवीण गायकवाड. प्रवीण गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नंतर मराठा सेवा संघ sambhaji brigade या नावानं सामाजिक संघटना म्हणून आपला गट कायम ठेवला. प्रवीण गायकवाड यांनी मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर यांच्यासोबत काम केलं होतं.
संभाजी ब्रिगेडचे दोन गट होण्याआधी गायकवाडांनी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष म्हणून पाच वर्ष काम केलं, तर सध्या ते संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत. दरम्यान प्रवीण गायकवाड यांनी दोन हजार सतरामध्ये शेकापमध्ये सुद्धा प्रवेश केला होता. सामाजिक कार्याला मर्यादा असतात. लोकशाहीत सत्तेत गेल्याशिवाय समाजाला न्याय देता येत नाही. मराठा क्रांती मोर्चामुळे निर्माण झालेली सामाजिक राजकीय परिस्थिती लक्षात घेता मराठा आरक्षणाच्या बाबत कोणतीही ठोस भूमिका सरकारनं घेतली नाही. त्यामुळं मराठा मोर्चामधून काहीही साध्य होत नसल्यानं आपण सक्रिय राजकारणात प्रवेश करत असल्याचं तेव्हा प्रवीण गायकवाड यांनी सांगितलं होतं. शेकापमध्ये प्रवेश केल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर प्रवीण गायकवाड यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. गायकवाड यांना पुणे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवायची होती, पण त्यांना उमेदवारी न दिल्यामुळं ते नाराज असल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यामुळं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला प्रवीण गायकवाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला आपला पाठिंबा जाहीर केला होता. पुढे मात्र प्रवीण गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष म्हणून सामाजिक कार्यात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. ahad australia tahad canada, अवघा मुलूख आपला असा नारा प्रवीण गायकवाड यांनी दिलाय. बहुजन समाजानं भारतापुरता मर्यादित न राहता जगभरात मुलुकगिरी करावी आणि नोकरी, उद्योग, व्यवसायाच्या उपलब्ध झालेल्या संधी हेरून त्यातून आपलं अर्थकारण मजबूत करावं, जगभर कम्युनिटी फार्मिंग करावं असा संदेश प्रवीण गायकवाड यांनी दिलाय. आरक्षणातून अर्थकारणाकडं अशी बहुजन समाजाची वाटचाल असावी, डोक्यात शिवाजी खिशात गांधीजी असा प्रवीण गायकवाड यांचा संकल्प आहे. मराठा समाजाची शक्ती, वेळ आणि पैसा या गोष्टी गेली पस्तीस ते चाळीस वर्ष केवळ आरक्षण या विषयाभोवती केंद्रित झाल्यात, पण आजही मराठ्यांच्या हातात म्हणावं तसं यश मिळालं नाही. केवळ आरक्षणानं मराठा समाजाचे प्रश्न सुटणार नाहीत, म्हणूनच प्रवीण गायकवाड यांनी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून बिझनेस कॉन्फरन्स सुरू केल्या. मराठा आरक्षणाबाबतही प्रवीण गायकवाड यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडली आहे. सरकार आणि सरकारमध्ये सामील असलेले लोक हे निवडणुकांच्या तोंडावर आरक्षणाचा मुद्दा काढून मराठा समाजाला शांत करण्याचा किंवा मतांचं विभाजन करण्याचा प्रयत्न करतात असं प्रवीण गायकवाड यांचं मत आहे. त्यामुळं मराठा समाजाच्या हितासाठी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे अशी प्रवीण गायकवाड यांची भूमिका आहे. एकंदरीतच संभाजी ब्रिगेड संघटना आणि या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांचा संपूर्ण इतिहास आपण बघितला. आता प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर राज्यभरातून त्याचा निषेध व्यक्त केला जातोय. त्यामुळं प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचं प्रकरण आता चांगलंच पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.